जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ आपण न्यू कन्सेप्ट व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवर नसेल तर ते चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इंस्टाग्रामला देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, ID साईडला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
Just trust me, you'll be fine. कोसळत्या धारा थैमान वारा.
ओके, तर मित्रांनो जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेल्या प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला बीट बुक मार्क प्रिसेट आणि एक CK पेट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर काय तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर तुम्हाला सॉन्ग प्लस लिरिक्स आणि ग्रुप ॲड करून दिलेले आहे. ते जस्ट काही मी हाईड करून दिलेले आहे, ते अनहाईड करा तरच तुम्हाला सर्व काही स्क्रीनला शो होऊन जाईल. बघू शकता मी अनहाईड करतो, मी सर्व काही अनहाईड केलेलं आहे. इथं मी देखील फॉन्ट देखील इथं तुम्ही चेंज करू शकता. इथं मी सिम्पली मित्रांनो इथं सर्व काही तुम्ही इथं फॉन्ट देखील चेंज करू शकता, इथं इमोजी देखील चेंज करू शकता. तर सिम्पली काय करायचं आहे, बघू शकता मी इथं अनहाईड करून घेतलेलं आहे. इथं लिरिक्सचे देखील फॉन्ट चेंज करू शकता. इथं मी टेको मीडियम ठेवलेलं आहे. इथं तुम्ही ओपन सेन्स एक्स्ट्रा बोल्ड देखील ठेवू शकता तुमच्या हिशोबाने, इथनं चेंज करू शकता. जस्ट इमोजी पण तुम्ही इथनं चेंज करू शकता तुमच्या हिशोबानं. सिम्पली काय करायचं, स्टार्टिंगला प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियममध्ये जायचं. इथं तुम्ही तुमचे देखील फोटो यूज करू शकता. जस्ट पहिल्या फोटोला 2.28पर्यंत वाढवायचा आहे. याला थ्रीवरती क्लिक करून पहिले कंपोजिशन एरिया करा. सिम्पली लॉंग प्रेस करून सॉन्गच्या वरती घ्या आणि मित्रांनो इथनं पुढे एक बीटला एक इमेज ॲड करत जायचं. बघू शकता आपण लास्ट सगळ्यात ग्रुप क्रिएट करा घेऊ. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियममध्ये गेलो, एक बीटला इथनं एक बीटला एक इमेज ॲड करून थ्रीवरती क्लिक करून पहिले कंपोजिशन एरिया करायचा. बघू शकता मी ॲड करून घेत आहे. मित्रांनो अजून कोण व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मी ॲड करून घेतलेले आहे सर्व काही इमेज. तर सिम्पली आता काय करायचं मित्रांनो, इथनं तुम्ही व्हिडिओ पहिला आपण पहिला इथनं ग्रुप क्रिएट करून घेऊया. जस्ट ग्रुप नाही, पहिले इथं शॅडो ॲड करूया. तर प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक रेक्टँगल ॲड करायचं आहे. रेक्टँगलला पूर्णपणे लास्टला घ्यायला थ्रीवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा. कलर अँड फिलमध्ये जाऊन ग्रेडियंट सिलेक्ट करून ब्लॅक खाली व्हाईटवरती काहीच अशा प्रकारे करायचं आहे. बघू शकता जस्ट मित्रांनो व्हाईटवरती क्लिक करून इथनं पूर्णपणे इथनं ट्रान्सपरंट करा. बघू शकता काहीच अशा प्रकारे दिसून जाईल. या शॅडोला लॉंग प्रेस करून सिम्पली टेक्स्टच्या सगळ्यात खाली घ्यायचं. बघू शकता आपले टेक्स्ट इथनं आहेत. बघू शकता सिम्पली या टेक्स्टच्या इथं घ्यायचं आहे. आता एक एक करून सिम्पली या शॅडोच्या वरती इमेज घ्यायचे. बघू शकता एक एक करून चारच इमेज आहेत मित्रांनो, शॅडोच्या वरती घ्यायचे. बघू शकता तरच तुम्हाला इथं सर्व काही मी टेक्स्ट ॲड करून दिलेल्या दिसून जातील. बघू शकता इथं लॉंग प्रेस करून शॅडोच्या खाली घ्यायचं आहे. पहिला शॅडोला सर्व काही टेक्स्टच्या खाली घ्या, टेक्स्टच्या नंतर याला नंतर शॅडोच्या खाली घ्या. सिम्पली आता ग्रुप क्रिएट करा किंवा ग्रुपवरती क्लिक करा. इथनं व्हिडिओ मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता बघा तरच तुम्हाला व्हिडिओ समजेल. ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपला जायचं आहे. बघू शकता एडिट ग्रुपला गेल्यानंतर इथं फोटो ग्रुप दिसेल, त्याच्यावरती क्लिक करून आणि एडिट ग्रुपला जायचं आहे. तुम्हाला 1 2 3 ग्रुप दिसेल, त्याच्यावर ग्रुप 1वरती क्लिक करून आणि एडिट ग्रुपला जायचं आहे. आणि एक तुम्हाला 2 ग्रुप दिसतील, त्याच्यावर क्लिक करून ग्रुप 1वरती क्लिक करून आणि एडिट ग्रुपला जायचं आहे. सिम्पली मित्रांनो आपल्याला इथं फोटो ॲड करायचा आहे. जस्ट फोटो तुम्ही प्लस आयकॉनवर इथं फोटो दिसेल, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. फोटोला एक सिलेक्ट करा. बघू शकता इथनं फोटोला मी सिलेक्ट करतो. बघू शकता, थांबा एक सेकंड, इथं दुसरा फोटो घेतो मी. बघू शकता हा फोटोला मी सिलेक्ट केलेला आहे. याला लॉंग प्रेस करून सिम्पली मित्रांनो आता काय करायचं आहे, पूर्ण तुम्ही म्हणजे स्क्रीनवर याला लॉंग प्रेस करून सिम्पली या दोन्ही रेक्टँगल आणि या फोटोच्या मध्ये घ्यायचं आहे. तो मित्रांनो काय करूया, तुम्ही म्हणशाल तिथे वेगळा करायला लागेल, तो इथनं कॉपी लेअर करा या फोटोला. सिम्पली बॅक आहे, ग्रुप 2ला जावा, इथं येऊन पेस्ट लेअर करा. सिम्पली लॉंग प्रेस करून रेक्टँगलच्या वरती घ्या. काही विषय नाही मित्रांनो, मी चारही ग्रुप तुम्हाला क्रिएट करून दाखवणार आहे. बघू शकता इथे एडिट ग्रुपला गेलो आणि 2 ग्रुप दिसतील, ग्रुप 1वरती क्लिक करून आणि एडिट ग्रुपला जायचं आहे. इथं आता मित्रांनो सेकंड नंबरच्या इथनं सेकंड फोटो इथनं ॲड करा. बघू शकता इथनं लॉंग प्रेस करून सिम्पली 2 नंबरला इथनं कॉपी करा. सेकंड ग्रुपला जाऊन इथं पेस्ट करा. याला लॉंग प्रेस करून सिम्पली मित्रांनो खाली म्हणजे मेळ दोन्हीच्या मध्ये घ्यायचं. आता 2 नंबरच्या इथनं एडिट ग्रुपला जावा आणि एक दोन्ही ग्रुप दिसेल त्याच्या ग्रुप 1वरती क्लिक करून एडिट ग्रुपला जावा. बघू शकता हा ग्रुप आपण एडिट केलेला आहे, सगळ्यात तिसरा राहिलेला आहे. बघू शकता मी एडिट ग्रुपला गेलो, स्टार्टिंगला असं आहे. तर मित्रांनो कुठला फोटो राहिला, मी हा फोटो घेतो. जस्ट याला एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. मी मित्रांनो तुम्हाला बीट देखील दिलेले आहेत, ग्रुपमध्ये बीट देखील दिलेले आहेत. त्याला लॉंग प्रेस करून सिम्पली मध्ये घ्यायचं आहे. तर ह्याच्यात काही लय अवघड नाही. सिम्पली लॉंग प्रेस करून म्हणजे इथं जर इथं पेस्ट केला याला लॉंग प्रेस करून सिम्पली मध्ये घ्यायचं आहे. दोन्हीच्या रेक्टँगल 1 आणि फोटोच्या लेअरच्या मध्ये घ्यायचं. बघू शकता मित्रांनो सर्व काही ग्रुप ॲड करून असं ॲड करायचं. मी प्रत्येक स्टेप करून दाखवलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा तर तुम्हाला समजेल. बघू शकता सिम्पली आता मित्रांनो व्हिडिओला इफेक्ट पेस्ट करण्यासाठी बॅक यायचं आहे. शिके पेट प्रेझेंटमधला 1 नंबरच्या पेटीतनं कॉपी करा, कॉपी 1 नंबरच्या पेटीतनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रेसेटल्या जो काय आपण सॉंगच्या वरती फोटो ॲड केलेला आहे तो सिम्पली हा त्या सॉंगच्या वरच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा. बघू शकता काय अशा प्रकारे दिसून जाईल. इथनं तुमच्या हिशोबाने इथनं ब्राईटनेसमध्ये जाऊन इथं कॉन्ट्रास्ट तुमच्या हिशोबाने ठेवा. मी तर 10 करतो, तुमच्या हिशोबाने ठेवा. नंतर तुमच्या फोटोला सूट होईल तसा. इथं ब्राईटनेस आणि कॉन्ट्रास्टमध्ये जाऊन इथं ब्राईटनेस ॲडजस्ट करा तुमच्या हिशोबानं. मी इथं 10 ठेवलेलं आहे. सिम्पली बॅक यायचं आहे. सीके पेट प्रेसेटमधला 2 नंबरच्या पेटीतनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रेसेटला, बिटमार्क प्रेसेटला आल्यानंतर जे काही बघू शकता मित्रांनो, जे काही मित्रांनो आपण 2.28 नंतर जे आपण 2.28 नंतर जे आपण 4 इमेज ॲड केलेले आहेत त्या 4 इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता त्या चारीच्या चार इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता मी चारी चार इमेजला हा इफेक्ट पेस्ट केले आहे. सिम्पली बॅक घ्यायचं आहे. सीके पेट प्रेसेटमधला मी लास्ट एक तुम्हाला ओव्हरली इफेक्ट दिलेला आहे, तो इथनं कॉपी करा. ओव्हरली इफेक्ट आहे तो इथनं कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रेसेटला मी सांगेल तिथनं ही हा इफेक्ट पेस्ट करा. 2.28 पाशी इथनं पेस्ट लेअर करा पहिला. बघू शकता पेस्ट लेअर केल्यानंतर हे इफेक्टवरती क्लिक करून साऊंड म्यूट आहे का चेक करा. ब्लेंडिंग अँड ऑपरेशनमध्ये लाईटरवरून स्क्रीन इफेक्ट सिलेक्ट करा. तो इथनं हा इफेक्ट कॉपी करा आणि प्रत्येक लेअरला प्रत्येक बीटला फक्त नेक्स्ट बीट करा आणि इथं पेस्ट करत जावा. काय मित्रांनो ह्याच्यात अवघड नाही, नुसतं पेस्ट लेअर करा, एक्स्ट्रा पार्ट वाढवायचा नाही देखील कमी देखील करायचा नाही. तर इथनं बघा तो सगळ्यात आता वर दिसेल, ह्याला लॉंग प्रेस करायचा आहे एक एक इफेक्टला. सिम्पली मित्रांनो प्रत्येक इमेजच्या वरती घ्यायचा आहे. पहिले इमेजच्या वरती पहिले इफेक्ट घेतला, दुसरा होऊ शकता याला लॉंग प्रेस करून तिसऱ्या इमेजच्या वरती घेतलेला आहे आणि याला लॉंग प्रेस करून चौथ्याच्या वरती घेतलेला आहे. सिम्पली मित्रांनो काय करायचं आहे, स्टार्टिंगला याच्या प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक शेप ॲड करायचा. शेपला पूर्णपणे लास्टला घ्यायला थ्रोटवरती क्लिक करून स्ट्रंट टू बिल कंपोजिशन एरिया करा. बॉर्डर स्ट्रोकमध्ये जाऊन स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज तुमच्या हिशोबाने 10 ठेवा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. कलर अँड फिल्ममध्ये जाऊन 1 नंबरचा ऑप्शन दिसेल ना, त्याच्यावर क्लिक करून इथे बॉर्डर मित्रांनो क्रिएट होऊन जाईल. बघू शकता मित्रांनो व्यवस्थित मी ऑलरेडी इफेक्ट दिलेला आहे सर्व काही टेक्स्टला. इफेक्ट एक दिवस चेक करा, सर्व काही पेस्ट व्यवस्थितरित्या झाले आहेत का मी चेक करून घेतो, तुम्ही देखील चेक करा. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सिम्पली मित्रांनो व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. सिम्पली कोपऱ्यात शेअर्स ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करायचे. व्हिडिओचे रेझोल्युशन 1080 पिक्सेल किंवा 720मध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. क्वालिटी हाय ठेवा. जस्ट खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा आहे मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवर न्यू असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत चॅनलचे बाकीचे करा आणि एडिटिंग शिकवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.